कमलाभवानी साखर कारखाना चालू गळीत हंगाम 9 लाख टन क्रशिंग होईल. जवळपास 14 लाख टनाच्या नोंदी ऊसाच्या झालेल्या आहेत. आत्तापर्यंत 300 वाहनांचे करार झालेले आहेत आणि 160 ट्रॅक्टर गाडीचे करार झालेले आहेत. 300 वाहनांचे करार, त्यापैकी 210 वाहनांना जवळपास 6 कोटी 30 लाख, 3 लाख रुपये प्रत्येकी हप्ता देण्यात आलेला आहे आणि राहिलेल्या वाहनांना कागदपत्रांची पूर्तता झाल्याबरोबर ताबडतोब राहिलेल्या वाहनांना सुद्धा हप्ता पोच केला जाईल, याबद्दल कसली मनात शंका नाही. 160 वाहनं ट्रॅक्टर गाडीची करण्यात आलेली आहेत. 160 वाहनापैकी 90 वाहनांना जवळपास 1 लाख रुपयांनी हप्ता पोच झालेला आहे आणि मेंटेनन्सची कामं सध्या कारखान्याची प्रगतीपथावर आहेत आणि यंदा खूप चांगल्या पद्धतीनं गाळपाचा हंगाम होणार आहे. ऊस भरपूर तालुक्यात करमाळा, माढा, जामखेड, परांडा ऊसाचं क्षेत्र भरपूर वाढलेलं आहे. परंतु कारखान्याची कॅपॅसिटी बघता आज लोकांची भरपूर मोठ्या प्रमाणात करारासाठी मागणी होत आहे आणि जास्त लोकांचा ओढा हा कमलाभवानी साखर कारखान्याकडे आहे. त्यामुळं भविष्यात कारखान्याला एक चांगला भविष्यकाळ असून आगामी काळात चांगल्या रिकव्हरीचा ऊस गाळप करून शेतकऱ्यांना तालुक्यात एकंदरीत खूप चांगल्या पद्धतीनं आपल्याला भाव देता येणार आहे, याबद्दल कसली शंका नाही. 15 दिवसाला पेमेंट करण्यावर आमचा प्रामुख्यानं भर असणार आहे. त्या दृष्टीनंही आमची प्रयत्न चालू आहेत. साखर विकून ताबडतोब शेतकऱ्यांच्या खात्यावर कशा पद्धतीनं पेमेंट जाईल यासाठी प्रामुख्यानं आम्ही प्रयत्न करणार आहे.
आपल्या कारखान्याचं थकीत आता काय आहे का कुठलं मागचं? थकीत
बिलं वगैरे देणं आहेत का काय?
सध्या कुठलीही बिलं थकीत नाहीत. सर्व बिलं HMTची आणि शेतकऱ्याची सर्व बिलं आपण दिलेली आहे.
आगामी हंगामामध्ये भाव देण्याचा काय मानस आहे तुमचा?
इतर बाजूच्या तालुक्यातले जे कारखाने भाव देतील त्यांच्या बरोबरीनं आम्ही भाव देऊ.
तुमचा कारखाना किती वर्षापासून बंद होता आणि का बंद होता?
गेल्या वर्षी दुष्काळी परिस्थिती होती, पाऊस नव्हतं, कोळगाव धरण भरलेलं नव्हतं आणि कोळगाव धरण न भरल्यामुळं त्या ठिकाणी आपल्याला ऊसाची उपलब्धता जास्त प्रमाणात नव्हती. साधारणतः 5 लाख टनच ऊस उपलब्ध होता. त्यामुळं आमच्या कारखान्यामार्फत विठ्ठलराव शिंदे कारखान्याला ऊस आम्ही देण्याचं नियोजन केलं होतं. त्यामुळं कारखाना बंद ठेवला आणि विठ्ठलराव शिंदे कारखान्याला जवळपास 100 वाहनांमार्फत त्या कारखान्याला ऊस पुरवठा केला.
तालुक्यातले इतर कारखाने बंद होते, अशा परिस्थितीत तुम्हाला ऊस भेटला असता असं नाही वाटलं तुम्हाला?
ऊस भेटणं आणि पूर्ण कॅपॅसिटीनं गाळप हंगाम होणं हे दोन महत्त्वाच्या वेगवेगळ्या बाबी आहेत. ऊस किती भेटतोय आणि त्यावर बँकेचे हप्ते जातात का, ही सर्व ताळमेळ लागणं गरजेचं आहे. जर निम्मा क्रशिंग सीझन झाला तर मेंटेनन्स कॉस्ट, कर्मचाऱ्यांच्या पगारी यावर जर तुम्ही विचार केला तर ते शाश्वत होत नाही. त्यामुळं तुम्हाला पूर्ण सीझनच घ्यावा लागतो. 8 ते 9 लाख टनाचं क्रशिंग झालं तरच कारखान्याला फिजिबिलिटी येते आणि शेतकऱ्यांना चांगल्या पद्धतीनं आपल्याला भाव देता येतो.
तालुक्यातील कारखाना इकडं बारामती ॲग्रोकडे गेलता, इकडं अंबालिकेकडे गेलता, मग त्यांच्याकडे गेला ना आपले कारखाने का बंद होते असं तुम्ही म्हणते? तालुक्यातला जे कारखाना आहे तो ना, कारखान्याला ऊस तालुक्यातला ऊस गेला ना बारामती ॲग्रोला, अंबालिकाला, बाहेरच्या
बाहेरचे कारखाने चालतात आपले ऊस, आपलाच कारखाना का चालतो?
आपलं परिस्थिती अशी आहे की आपल्या तालुक्यात कारखाने आहेत पण डिस्लरी नाही. आणि 2014ला मोदी सरकारचं गव्हर्नमेंट आलं आणि त्यांनी इथेनॉल पॉलिसी केली. ही साखर कारखान्यासाठी वरदायनी ठरणारी आहे. पण ज्या कारखान्यांनी डिस्लरी प्रोजेक्ट केला नाही ते सर्वचे सर्व कारखाने आज अडचणीत आलेले आहे. साखर वर्षभर ठेवून परत विक्री करावी लागते. वर्षभर महिन्याला तुम्हाला बफर स्टॉक येतो, महिन्याची महिन्याला कोठा येतो साखर विक्रीवर आणि एक वर्षभर तुम्हाला साखर ठेवावी लागते.
ज्या अडचणी
पण इथेनॉलचं तसं नाही. इथेनॉल तुम्ही उत्पादन केलं की पेट्रोलियम कंपन्यांना ताबडतोब तुम्ही इथेनॉल देऊ शकता आणि 21व्या दिवशी तुम्हाला पेट्रोलियम कंपन्यांचे पैसे येतात. त्यामुळं परिस्थिती आणि इतर सर्व गोष्टी पाहता इथेनॉल प्रोजेक्ट हा खूप वरदायिनी ठरणारा हा आहे, साखर कारखान्यासाठी वरदायिनी ठरणारा आहे.
आपलं काय नियोजन परत चालू करण्याचं काय?
नक्कीच आम्ही 2 लाख लिटरची डिस्लरी काढणार आहोत आणि त्या दृष्टीनं ज्यूस टू इथेनॉल आम्ही या ठिकाणी करणार आहे.
आता मध्ये तुमच्यावर आरोप झाले ते शेतकऱ्यांचे किंवा वाहन चालकांच्या ह्याच्यावर कर्ज काढले होते, तर त्याचं पुढं काय झालं? ते सगळ्यांचे प्रकरण नील झालेत का अजून
सर्वांची प्रकरणं नील झालेली आहेत, सर्व कर्ज फेडलेलं आहे, कुणाच्याही नावावर कर्ज नाही.
तुम्ही त्यांच्या परस्पर कर्ज उचलले होते असा
मी कुणाच्याही परस्पर कर्ज उचललेलं नाही. कारखान्यांनी संबंधितांना सर्वांना सूचना देऊन कर्ज उचलून त्यांनाच ऍडव्हान्स स्वरूपात दिलेलं आहे.
तुमच्यावर जेवढे आरोप झाले आणि तुमचा कारखाना बंद असल्यामुळे त्या पिरियडमध्ये आमदार साहेबांना या त्या निवडणुकांमध्ये अडचण आली असं बोललं जाते, तुमचं मत काय?
कारखाना एकंदरीत जर तुम्ही बघितलं तर कारखान्याची परिस्थिती, एकंदरीत देशातल्या कारखान्याची परिस्थिती ही अत्यंत अवघड परिस्थितीतून जात आहे. ठीक आहे, काही कारखाने चांगल्या परिस्थितीत आहेत. जे कारखाने कर्जमुक्त झालेले आहेत त्यांची परिस्थिती चांगली आहे, पण जे कर्जात आहेत कारखाने ते अत्यंत अडचणीत आहेत आणि त्यांना बाहेर काढण्यासाठी शासनाने पावलं उचलणं गरजेचं आहे. साखर देशातून एक्सपोर्ट होणं गरजेचं आहे. आज गेल्या वर्षी 45 रुपये किलोनी साखर बाहेरच्या देशात एक्सपोर्ट झाली, पण भारतात आपल्याला 37 रुपयेच एक्सपोर्टला भाव मिळाला. देशात 37 रुपये सध्या साखरेला भाव आहे.
साखर कारखाने अडचणी देण्यासाठी सरकार जबाबदार आहे का?
नाही, सरकार जबाबदार नाही, पण सरकारने चांगली अजून पॉलिसी करणं गरजेचं आहे. प्रत्येक साखर कारखान्यांना एक्सपोर्ट कोटा दिला पाहिजे, तरच खऱ्या अर्थानं साखर कारखाने सुस्थितीत येतील.
बबनदादाचा विठ्ठल सहकारी साखर कारखाना चांगल्या सुस्थितीत चालतो, चांगला भाव देतो, मग आपल्याच कारखान्याला असं काय अडचण आली?
कारखान्यावर कर्ज, विठ्ठलराव शिंदे कारखान्यावर कर्ज फक्त 100 कोटी आहे आणि आपल्या 100 कोटी कर्ज असताना त्या कारखान्याचं 25 लाख टन क्रशिंग दरवर्षी होतं आणि कमला भवानी कारखान्यावर 200 कोटी कर्ज आहे आणि 200 कोटी कर्ज असताना त्या ठिकाणी आपण क्रशिंग फक्त 7 लाख करतो. ही दोन्हीतली तफावत आहे. जर तुम्हाला कर्जमुक्त ज्यावेळेस कारखाना होईल त्यावेळेस कमला भवानी कारखाना सुद्धा विठ्ठलराव शिंदे कारखान्यापेक्षा 100 रुपये जास्त भाव देईल.